निसर्गात सहज मिळणाऱ्या रानभाज्यांचे अनेक औषधी गुणधर्म आहेत. आरोग्याला हितकारक असलेल्या या रानभाज्यांबद्दल जनजागृती करण्यासाठी कोल्हापुरातील हॉटेल अयोध्या इथं गावरान भाजी खाद्य महोत्सव आणि प्रदर्शन आयोजित केलं होतं. बुधवारी झालेल्या या प्रदर्शनात 500हून अधिक रानभाज्यांचा समावेश होता. Kolhapur हॉटेल मालक संघटना, निसर्गमित्र परिवार, अवनी संस्था, Kolhapur कॅटरर्स वेलफेअर असोसिएशन आणि स्वयंसिद्धा यांच्या वतीनं बुधवारी हॉटेल अयोध्या इथं गावरान भाजी खाद्य महोत्सव आणि प्रदर्शन भरवलं होतं. रानभाज्यांबद्दल जनजागृती करणं, रानभाज्यांच्या औषधी गुणधर्मांची माहिती देणं, रानभाज्या लागवडीला प्रोत्साहन देणं हा या महोत्सवाचा उद्देश होता. शेळकेवाडी इथल्या 78 वर्षीय अक्काताई शेळके आणि वालूबाई शेळके यांच्या हस्ते रोपट्याला पाणी घालून या महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. या महोत्सवात करंदा, गुळवेल, शेवगा, पळस, मोरशेंड, जांभूळ, केना, कडवी, कपाळफोडी, कांडवेल, करवंद, कामोणी, पेव पेवगा, उंबर, कूड, दरवाळ, टेटू, शिसम अशा प्रकारच्या भाज्या आणि खाद्यपदार्थांची मांडणी केली होती. रानभाज्यांची माहिती आणि आहारातील उपयुक्तता यांची माहिती होण्यासाठी या महोत्सवाचं आयोजन केल्याचं हॉटेल मालक संघटनेचे अध्यक्ष सचिन शानबाग यांनी सांगितलं.
कोल्हापुरी फूड म्हणून तांबडा पांढरा रस्सा जसा नॉनव्हेजचा प्रसिद्ध आहे, तसे ह्या रानभाज्याचे देखील प्रसिद्धी मिळायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. कारण कोल्हापुरी चटणी, गूळ, शेंगदाणे किंवा तुमचं भडंग ही जशी कोल्हापूरची फेमस आहे, तशी ह्या रानभाज्या देखील आम्हाला फेमस करायच्या आहेत, गावी परगावी आपल्याला पाठवायचे आहेत. त्याच्यासाठी आम्ही रानभाज्या महोत्सव देखील करणार आहे आणि बऱ्याच हॉटेलमध्ये याचा देखील आम्ही प्रचार आणि प्रसार करणार आहोत. कारण ह्या भाज्या शरीराला शक्तिवर्धक, पुष्टीवर्धक, फुल ऑफ विटॅमिन्स असे आहेत.
शरीरासाठी पौष्टिक आणि आरोग्यदायी असणाऱ्या रानभाज्यांचा नियमितपणे आहारात वापर करावा असं आवाहन निसर्गमित्रचे अनिल चौगुले यांनी केलं.
अनेक वनस्पती आजच्या ह्या प्रदर्शनामध्ये लावलेल्या आहेत आणि त्याची मांडणी केलेली आहे, त्याचे नमुने ठेवलेले आहेत. लोकांनी ह्या सगळा याचा आस्वाद घेऊन आपापल्या परसबागेमध्ये जर ह्या लावल्या गेल्या आणि ह्याचा आस्वाद घेता आला आणि ह्या जर आपल्या रोजच्या आहारामध्ये जर आल्या तर आजच्या ह्या रानभाज्याच्या प्रदर्शनाचा आम्हाला एक भरवलेलाच एक आनंद आणि एक समाधान मिळण्याचं समाधान आहे.
बुधवारी दिवसभरात शेकडो कोल्हापूरकरांनी या महोत्सवाला भेट देऊन रानभाज्यांची माहिती घेतली, तर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनीही पाहणी करून या उपक्रमाचं कौतुक केलं. यावेळी अवनी संस्थेच्या अध्यक्षा अनुराधा भोसले, Kolhapur कॅटरर्सचे उपाध्यक्ष योगेश सावंत, स्वयंसिद्धाचे कृष्णराव माळी, उज्ज्वल नागेशकर, संदीप सूर्यवंशी, रोहन काटे, उदय भोसले, रोहन दुधाणे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.